आमची अपेक्षा आहे, संविधानामध्ये सर्व समान आहे, सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू ठेवून या सरकारने या बजेटमध्ये प्रोव्हिजन केलं पाहिजे. पण या सरकारकडे बघत असताना आम्हाला असं वाटतंय त्यांना सामान्य लोकांना काही पडलेलं नाही, पण दलाली मात्र या सरकारमध्ये असणारे अनेक नेते मोठ्या प्रमाणात तिथे घेताना आपण बघू शकतो. त्यामुळे हे सरकार फक्त मोठ्यांचा आणि दलालीचा विचार करतंय, सामान्य लोकांचा ते करत नाही. पण संविधान ज्या लोकांसाठी आहे, ज्यांच्यासाठी हे केलं गेलं, अशाच पद्धतीने हे बजेट असावं यासाठी आम्ही विरोधात असणारे सर्व आमदार हे सरकारला धारेवर धरून लोकांच्या हितासाठी योग्य असे निर्णय घ्यावेत यासाठी प्रयत्न करणार आहोत. म्हणजे आता खरंच तो चोरी करण्यासाठी आला होता का चोर समजून त्याला मारले हे कुठेतरी बघावं लागेल. पण मग अशा पद्धतीने जर काही गोष्टी होत असतील मग पोलीस प्रशासन काय करतंय, मग ह्या सगळ्या गोष्टींकडे कुठेतरी बघावं लागेल. पण मी त्या केसबद्दल मला खूप माहिती असं नाही, त्यामुळे जास्त मला बोलता येणार नाही. एक तर चंद्रकांत दादा पाटील गेले साडेतीन चार महिने झोपले होते का? तुम्ही घोषणा करता, लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही घोषणा करता, पण त्या बाबतीत साधी फाईल सुद्धा तुम्ही जर हलवत नसाल तर मग कुठेतरी फक्त राजकीय पतंग उडवण्याचा प्रयत्न हा चंद्रकांत दादांनी केला केला गेला असं आपल्याला म्हणावं लागेल. काल त्यांच्या बैठकीत काय झालं हे सांगता येणार नाही, पण विषय एवढाच आहे, महिलांसाठी जर एखादी योजना आणि मुलींसाठी योजना जर आणली जात असेल तर ती चांगलीच गोष्ट आहे. पण मुलींचा जसा विचार केला जातोय, माझं अजून एक मत आहे की गरीब मुलांचा सुद्धा विचार सरकारने कुठं ना कुठे तिथं केला पाहिजे. एखादा असा प्रस्ताव जर पुढे आला ज्याच्यातून सर्वसामान्य कुटुंबातले जे मुलं मुली आहेत ज्यांना प्रोफेशनल कोर्सेस जसं मेडिकल, इंजिनिअरिंग, अजून इतर एमबीए पासून असे काही परवडत नाही, त्यासाठी जर योजना ते आणत असतील तर आम्ही पाठिंबा देऊ. पण या सरकारला शैक्षणिक धोरण, शेती धोरण, युवा धोरण, महिला धोरण याच्यावर काही पडलं नाही, कारण का याच्यातून यांना दलाली मिळत नाही. यांना ज्याच्यातून दलाली मिळते त्याच्यावरच यांचे इंटरेस्ट आहे. आणि संध्याकाळी साडेपाच वाजता दलाली कशी हे सरकार घेतं त्याच्याबद्दलचा काही खुलासा मी साडेपाच वाजता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करेन.